चला, आज संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे कर. आजच्या दिवशी आहे ना, गोड धिंद्रे, तिखट धिंद्रे गव्हाच्या पिठाचे आणि बेसनच्या पिठाचे असं बनवतात. तर चला, मी त्याच्यासाठी साहित्य घेतलेले वाटाणे. हे वाटाणे मिक्सरमधून दळून घ्यायचे आणि हिरव्या मिरच्या, टमाटा एक बारीक चिरलेला आहे, थोडी कोथिंबीर आणि लसूण, अद्रक. हे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि छान मस्त असं आदर वदरच दळणार आहे, जास्त बारीक नाही दळणार आहे. आणि थोडं आता जिरं पण टाकायचं आहे इथं. आणि मी आता आदर वदर दळून घेणार आहे. हे बघा, मी असं आदर वदर दळून घेतलेले. आता एक कढई घेतली मी, त्याच्यामध्ये हे टाकते. मी थोडं हळद टाकणार आहे थोडी आणि थोडी चटणी टाकायची आपल्याला इथं. आणि आता चवीपुरता मीठसुद्धा आपल्याला इथं टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर हिंग. आता बेसनचं पीठ टाकायचं आहे आपल्याला इथं. जास्त काही टाकायचं नाही, अंदाजाने टाकायचे आहे, 1-1.5 वाटीपर्यंत. हे माझं पावशेरचं पाकिट आहे, तर मी अर्ध पाकिट इथं टाकते. आता थोडी कोथिंबीर टाकते मी. कैचीने कापून कोथिंबीर छान बारीक होते आणि मी तर तशी कापलेली आहे. थोडासा निंबू पिळायचा आहे आपल्याला. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं पाणी टाकायचं आहे आपल्याला आहे ना, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही असं करायचं आहे. त्याच्याने ना छान मस्त आपले धिंदरे किंवा धपाटे, तुम्ही धपाटे म्हणता, आम्ही धिंदरे म्हणतो, तर ते खूप छान मस्त येतात. म्हणून आता मी मिक्सरचं भांडं धुवून इथं पाणी टाकणार आहे, कारण की आजूबाजू खूप लटकलेलं राहतं ना, मग ते पण आपलं वाया जात नाही, म्हणून ते पण इथं पाणी करून टाकून द्यायचे. हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण असं आपल्याला ना जास्त पाणी पण लागत नाही याच्यात, असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त.
आणि 10 मिनटासाठी मुरायला जर ठेवलं नाही तर इतके छान धिंद्रे पटापट निघताना, तव्याला लटकत पण नाही आणि काही नाही. तुम्ही कोणता पण तवावर करू शकता. थोडासा असा कांदा एका बाजूने खूप छान मस्त असा कापून घ्यायचा आणि ते तव्याला असं लावायचे, म्हणजे आपले धिंद्रे खूप छान मस्त निघतात. तर चला आता हे गुळाचे पण धिंद्रे करायचे मला गोड. तर त्याच्यासाठी गूळ घेतलेला आहे मी, बारीक कैचीने कापून घेतलेला आहे बारीक. तर आता त्याचं पण मी पाणी करून घेते, कारण की ना गूळमध्ये काय पण थोडी बहुत घाण राहते, रेतू वगैरे बारीक. तर मी अशी गाळणीने गाळून घेणार आहे पाणी करून. आणि इथं मी आहे ना आता थोडीशी आहे ना वेलची पूड टाकणार आहे. ही आपल्याला इथं वेलची पूड टाकायची थोडी, दुसरं काहीच साहित्य लागत नाही याला. पण हे धिंद्रे ना गोड खायला इतके छान लागता ना, खूपच मस्त. चला तर मग आता 2 वाटी पीठ मी इथं टाकणार आहे, छोटीच वाटी माझी. आता हे पण छान मस्त त्या पिठासारखं आपल्याला भिजून घ्यायचं आहे, बेसनच्या पिठासारखं. याचे पण तसेच धिंद्रे निघतात. याला पण 10 मिनटासाठी मी मुरायला ठेवणार आहे. आणि नंतर मग मी कसे धिंद्रे बनवते ते बघा आणि मला लाईक कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता बघा पूर्ण. बघा किती छान मस्त असं पीठ भिजायचं आहे आपल्याला, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. हे बघा दोघं पीठ भिजून मी आता 10 मिनिटासाठी ठेवते, हे गोड आणि हे तिखट. चला आपण आता धिरडे बनवायला सुरुवात करूया. पहिले तिखट बनवून घेणार आहे मी. हे बघा कांदा असा कापून घेतलेला आहे वरचा भाग आणि त्याच्याने मस्त तव्याला तेल लावून द्यायचं आहे. आणि बघा पहिलं धिरडं मी तुम्हाला बनवून दाखवते. असं छान मस्त हाताने पसरून घ्यायचं आहे. खूपच छान मस्त पसरतं ते, काही वेळ पण लागत नाही आणि हाताला चटका पण लागत नाही. आता वरून थोडंसं तेल टाकायचं आहे. आता पलटी करायचं आहे आणि त्याच्यावर पण थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. गॅस थोडा आता धीम्या आचवर करून द्यायचा आहे. तावा तापला का धीम्या आचवर करून द्यायचा आहे. परत अजून तसंच करणार आहे मी. परत कांद्याने तेल थोडं लावायचं आहे. नंतर हे बघा मुरलं की असं छान मस्त येतात ते, पटापट निघतात. मग असं 3-4 मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. याच्यावर पण थोडं तेल टाकायचं आहे.
परत तसंच. हे आता बघा, मी चायटीने केलं तरी पण किती छान आलं. परत हे हाताने करते. असं पटापट होतात. एकदाचा तावा तापला की खूपच छान मस्त पटापट निघतात. आणि हे धिरडे ना खायला पण खूप छान लागतात. आता परत एक शेवटचं शेवटचं हे. याचं तेल टाकलं ना छान मस्त लागतात. बिना तेलाचे पण निघून जातात, पण तेल थोडंसं टाकून घ्यायचं, मग खूप छान लागतात. हे आहे आता शेवटचं. त्याच्यानंतर अजून एक होतं. आता हे शेवटचंच आहे. आता मी गोड पण तुम्हाला दोनच बनवून दाखवणार गोड. ते पण अशीच बनवायची. हे बघा, एक गोड पण अशीच बनवायची. पलटून घ्यायचं आहे. अजून एक बनवून दाखवते मी तुम्हाला.
चला, मी बनवणार आहे इथं मटण. राकेशचे मित्र आले होते, त्यांना शेतात मटण बनवून घेऊन जायचं होतं. तर मी घरून फक्त मटणची भाजी आणि चपात्या करून दिल्या आणि थोडासा भात करून दिला. मग शेतातच घेऊन गेले होते ते. तर चला, मी गॅस पेटवून कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकलं, टमाटे टाकले आणि नंतर आता हे मटण टाकते. गावरानी कोंबडीचं मटण आहे. तर थोडीशी हळद टाकली. आता थोडं मीठ टाकणार आहे. 1 चम्मच मीठ टाकलं. थोडंसं आणि परतून घ्यायचं आहे. 31 डिसेंबरला पार्टी केली नव्हती ना, म्हणून मग आता मी फक्त बनवून दिलं. शेतातच त्यांनी घेऊन गेले आणि शेतातच खाल्लं त्यांनी. हे असं परतून आहे ना, मी आता वरून ताट ठेवणार आहे आणि ताटामध्ये 2 ग्लास पाणी टाकणार आहे. मीठ टाकलं ना, तर हे पीस राहतात ना, त्यांच्यामध्ये मीठ छान मस्त मुरून जातं आणि पीस छान चव येते पिसांमध्ये. पीस छान चव देतात मग. असे अडणी अडणी लागत नाही. मिठामुळे त्यांना पण चव येऊन जाते. तर बघा, मी आता 2 ग्लास पाणी इथं ठेवलेलं होतं, ताटामध्ये टाकलेलं होतं. तर आता तेच पाणी मी इथं मग चिकन शिजवायला टाकते. गावरानी चिकन इथे. तर मी आता मिक्स करून देणार आहे. आणि चला, चिकन जास्त असल्यामुळे मी इथं 4 ते 5 कांदे घेतले, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि एवढा मोठा अद्रकचा खडा, त्याचे पण तुकडे करून घेतले मी साल काढून. तर छान मस्त असं भाजून घेणार आहे मी इथं. आणि आता हे छान भाजल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. आता थोडा मसाला, थोडी कोथिंबीर, चटणी, अजून थोडीशी कोथिंबीर आणि छान मिक्स करून थोडंसं पाणी टाकून मी आता छान मस्त असं बारीक करून घेणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडीशी भाजीमध्ये टाकणार वरून उकडल्यावर आणि आता मसाल्यामध्ये थोडी वाटायला. तर चला, आता मस्त छान मस्त बारीक करून घेणार मसाला.